न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव तहसील आणि अंजनगाव सुर्जी शहर हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. नेमका विषय असा झाला की भारतीय जनता पार्टीचे नेते किरीट सोमय्या यांनी एक खळबळजनक वक्तव्य केलं आहे की अंजनगाव सुर्जी शहरातून जवळपास रोहिंग्या मुस्लिमांना, बांगलादेशी मुस्लिमांना जन्माचे दाखले वाटप केलेले आहेत आणि अशातच 1100 जन्म दाखले हे अंजनगाव इथून दिले गेले आहे आणि असं तहसीलदार यांनी सांगितलेलं होतं. आणि त्यावरून आज आपण तहसील कार्यालयात संपूर्ण पत्रकार टीम इथे आलेली आहे आणि या वक्तव्याचा खंडन करण्यासाठी किंवा त्यांचीवाली संपूर्ण माहिती घेण्यासाठी अंजनगाव शहरात आज चर्चेला विषय आलेला आहे. आज आपण तहसीलदार सोळंके मॅडम यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की हे सर्व गोष्ट ही अफवा आहे. काल रात्री मला किरीट सोमय्या यांचा फोन आला होता, त्यांनी सांगितलं मालेगावप्रमाणे, पण अंजनगाव तहसीलमध्ये कुठल्याही प्रकारचा असा प्रकार झालेला नाही आहे आणि या सर्व संपूर्ण बाबीचा त्यांनी खंडन केलेला आहे आणि त्यांचा या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती सारा समाजाला देणार आहोत. बघूया सारा समाजाचा आढावा.
सोळंके दाभेराव, तहसीलदार अंजनगाव सुर्जी. रात्री मला किरीट सोमय्यांचा जेव्हा फोन आला, त्यांनी मला असं सांगितलं की मी मालेगावमध्ये जो विषय झालेला आहे, त्या मालेगावमध्ये असे बांगलादेशी लोक आढळलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना असे असे आदेश वाटप केलेले आहेत. तर असा प्रकार अंजनगावचा आहे का? म्हटलं असं तर काही झालेलं नाही अंजनगावला आणि जो त्यांनी 1100 आकडा दाखवलेला आहे हा आकडा चुकीचा आहे. आम्ही कोणतं वाटपच केलेलं नाही आहे. जे लोकांचे आमच्याकडे अर्जदार येत होते त्या अर्जाची आम्ही पूर्ण पडताळणी करून आम्ही स्वतः अर्जदार उपस्थित करत होतो. त्यांच्या अर्जासोबत त्यांचा अर्ज, आधार कार्डची झेरॉक्स, त्यांच्यासोबत रेशन कार्डाची झेरॉक्स आणि ग्रामीणचा असेल तर ग्रामपंचायतची नोंद नसल्याचा दाखला सरपंचाचा आणि शहराचा असेल तर नगरपालिकेचा मुख्य अधिकारी नगरपरिषद यांचा दाखला आम्ही अर्जासोबत घेत होतो. त्याच्यासोबत अर्जदाराचं बयान, पेपर प्रसिद्धी, नंतर 100च्या स्टॅम्प पेपरवर त्यांचा आम्ही सर्व रितसर अर्ज घेतलेला आहे आणि अर्जाची पडताळणी करूनच आम्ही आदेश दिलेले आहेत. आपल्याकडे 569 अर्ज आदेश वाटप झालेले आहेत. त्यापैकी 484 जवळपास अर्ज मुस्लिम लोक, 485 अर्ज हे मुस्लिम लोकांचे आहेत आणि 84 अर्ज जे आहेत हे हिंदूचे आहेत. असे एकूण 569च आपण आदेश वाटप केलेला आहे आणि जवळपास 950, 1000च्या जवळपास अर्ज माझ्याकडे पेंडिंग आहेत. त्या लोकांना मी नोटिसा काढलेल्या आहेत, ते त्रुटीमध्ये आहेत काही अर्ज आणि अर्ज त्रुटीमध्ये असले तर त्यांना पूर्तता करायला सुद्धा मी सांगितलेलं आहे. असं कोणत्याही चुकीचं किंवा गैरप्रकार केलेला नाही आहे. जे काम आम्ही केलेलं आहे ते रीतसर आदेशाप्रमाणेच केलेलं आहे आणि याच्यामध्ये कोणतीही आमची चूक झालेली नाही किंवा आम्ही गैरप्रकारांनी आदेश वाटप केलेला नाही आहे. मी जे काम केलेलं आहे ते योग्य आहे. कामाचं म्हणजे खात्री करून आम्ही आदेश दिलेले आहेत.
यामध्ये जे त्यांनी हे केलं आहे की बांगलादेशी रोहिंग्या
नाही, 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 बांगलादेशीचा इथं काही संबंध नाही आहे. अर्जदार हे अंजनगाव तालुक्यातले रहिवासी आहेत. अंजनगाव तालुक्यातले अर्जदार माझ्याकडे आले तर मी कागदपत्राची पूर्तता करून त्यांना दिलेले आहेत. ते संबंधित अर्जदार आहेत. बांगलादेशी त्याच्याशी काही संबंध नाही आहे.
आता आपण यापुढे कोणती चौकशी करणार आहे या प्रकरणामध्ये?
म्हणजे त्यांची
माझ्याकडे आता तुम्ही जर असं सांगितलं तर माझ्याकडे जे अर्ज आलेले आहेत, COकडून जे प्रमाणपत्र आले, BDOकडून जे शाळेकडून जे TC आलेले आहेत, मी त्या लोकांच्या मूळ टीशासुद्धा बघितलेल्या आहेत. मूळ TCवरून त्यांचे झेरॉक्स जे देतात ते झेरॉक्स त्यांची मी सह्या घेतलेल्या आहे काही लोकांच्या आणि मूळ TCप्रमाणे मी त्यांना आधार कार्ड आणि मूळ TC check करून सुनावण्या घेऊन त्यांना आम्ही आदेश इश्यू केलेले आहेत. आणि जे नगरपालिकेकडून मला असे दाखले आलेले आहेत की बा याची या नगरपालिकेच्या याला नोंद नाही आहे, रेकॉर्डला नोंद नाही आहे आणि ग्रामपंचायतकडून जे दाखले आले आहेत की बा ग्रामपंचायतला याची नोंद नाही आहे, अशा लोकांना मी लेखी पत्रव्यवहार करून त्यांना मी त्यांचा अहवाल मागते आणि याप्रमाणे तुम्हाला कळवते. माझ्याकडून कोणती पण चूक झालेली नाही आहे किंवा चुकीचा आदेश कोणालाही गेलेला नाही आहे, गैरप्रकार कोणताच झालेला नाही आहे. मी जे काम केलेलं आहे ते रितसर केलेलं आहे, माझी कोणतीही चूक नाही आहे.
ठीक.